हे बघा, आज बांभऱ्यातून प्रस्थान झालेली पालखी निंबराज महाराजांची आज खेडमध्ये आज मुक्कामी आली बघा. आता इथं आगमन झालंय पालखीचं, पालखीचं आगमन झालंय बघा संपूर्ण. हे बघा, हे गुप्त मंदिर म्हणतात ह्याला. हे पण एक प्राचीन मंदिर आहे बघा. आता ह्या मंदिरामध्ये दरवर्षी ह्या मंदिरात पालखी मुक्कामी असते बघा इथं. आणि हे संपूर्ण इथं बघा, आता नवीन जरा त्यांनी इथं मंडप वगैरेचं काम केलेलं आहे बघा. तर ह्या ठिकाणी ही पालखी खेडमध्ये मुक्कामी असते बघा इथे. बोला, हे बघा, आता पालखीचं आगमन झालंय बघा. हे बघा, आता इथं पालखीचं आगमन झालंय बघा खेडमध्ये.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम,
ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली
ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम,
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 ज्ञानोबा माऊली
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम,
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 ज्ञानोबा माऊली तुकाराम.
पुंडलिक वरदा हरिविठ्ठल
श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान, माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज, सद्गुरु गुप्तनाथ महाराज, श्री संत निंबराज महाराज, अवधूत तीर्थ श्री गुरुदेव दत्त.
राधा राधा कृष्ण राधा.
रडू नको बाळा, मी पाण्याला जाते, आता पाण्याला जाते, पाणी घेऊन येते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते. रडू नको बाळा, मी पाण्याला जाते. रडू नको बाळा, मी पाण्याला जाते. पाण्याला जाते पाणी घेऊन येते. पाण्याला जाते पाणी घेऊन येते. पाण्याला जाते पाणी घेऊन येते.
रडू नको बाळा, पाणी पाण्याला जाते. रडू नको बाळा, पाणी पाण्याला जाते. पाण्याला जाते पाणी घेऊन येते. पाण्याला जाते पाणी घेऊन येते. पाण्याला जाते पाणी घेऊन येते. सोन्याचं पाळणा तुला खेळायला देते. सोन्याचं पाळणा तुला खेळायला देते. खेळायला देते पाणी घेऊन येते. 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 रडू नको बाळा, पाणी पाण्याला जाते. रडू नको बाळा, पाणी पाण्याला जाते. पाण्याला जाते पाणी घेऊन येते. पाण्याला जाते पाणी घेऊन येते. पाण्याला जाते पाणी घेऊन येते. लोण्याचा गोळा तुला खायला देते. लोण्याचा गोळा तुला खायला देते. खायला देते पाणी घेऊन येते. खायला देते पाणी घेऊन येते. लोण्याचा गोळा तुला खायला देते. लोण्याचा गोळा तुला खायला देते. खायला देते पाणी घेऊन येते. खायला देते पाणी घेऊन येते. खायला देते पाणी घेऊन येते. एकाच्या तुझा पाणी हलविते. एकाच्या तुझा पाणी हलविते.
हे बघा आता पालखीचा मुक्काम मंदिरात.
पाणी हलविते पाणी घेऊन येते. पाण्याला जाते पाणी घेऊन येते. पाण्याला जाते पाणी घेऊन येते. रडू नको बाळा, पाणी पाण्याला जाते. रडू नको बाळा, पाणी पाण्याला जाते. पाण्याला जाते पाणी घेऊन येते. पाण्याला जाते पाणी घेऊन येते. पाण्याला जाते पाणी घेऊन येते. रडू नको बाळा, पाणी पाण्याला जाते. रडू नको बाळा, पाणी पाण्याला जाते. पाण्याला जाते पाणी घेऊन येते. पाण्याला जाते पाणी घेऊन येते. पाण्याला जाते पाणी घेऊन येते. रडू नको बाळा, पाणी पाण्याला जाते. रडू नको बाळा, पाणी पाण्याला जाते. पाण्याला जाते पाणी
हे बघा आता हे इथं गुप्तनाथ मंदिरामध्ये आता या पालखीचा आज मुक्काम आहे बघा इथं आज. तर
चला, रथ पुढे येण्यासाठी जागा द्या.
इथं आज मुक्काम आहे आणि संध्याकाळी कीर्तन आणि उद्या 10 वाजता इथून पालखीचं प्रस्थान होईल.
येऊ द्या रथ, येऊ द्या पुढे. 2544 गाडी कोणाची आहे?
तर गावकऱ्यांनी अगदी उत्स्फूर्तपणे पालखीचं स्वागत केलं बघा. अगदी आनंदमय वातावरण झालं होतं.
चला मुलांना चला.
उत्कृष्ट असं स्वागत झालं बघा पालखीचं खेडमध्ये.
येऊ दे, येऊ दे. आहे असंच येऊ दे.
हे गुप्तनाथ मंदिर हे फार प्राचीन मंदिर आहे. इथं म्हणजे खरंच नाथ गुप्तनाथ असं मंदिर आहे. कमी मंदिराच्या खाली तळघरामध्ये आहे बघा आणि एकच माणूस जाऊ शकतो असं या मंदिराचं वैशिष्ट्य आहे. आणि इथं हे मंदिर आहे बघा. इथं हे आमचे वारकरी आहे सगळे, हे वारकरी मंडळी आहेत. चला.